मनमाड रेल्वे स्थानकात इंजिनच्या कॅटल गार्डमध्ये आढळला राष्ट्रीय पक्षी मोर लांडोरचा मृतदेह. नाशिकच्या मनमाड स्थानकात राष्ट्रीय पक्षी मोर लांडोर हा इंजिनच्या कॅटल गार्डमध्ये मृत अवस्थेत आढळल्याची घटना गुरुवारी सायंकाळच्या सुमारास घडली असून नांदगाव मनमाड चांदवड तालुक्यात वन परिक्षेत्र असल्याने या भागात वन्यप्राणी पक्षी आढळतात. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर गाडी नांदेड मुंबई तपोवन एक्सप्रेसचा लोको पायलट नामे राजेंद्र RD यांनी बीट तैनात हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांना इंजिनच्या कॅटलगार्डमध्ये मोर मृतदेह अवस्थेत पडेल असल्याचे कळविले. कॉन्स्टेबल इरफान शेख यांनी घटनेची माहिती ASI RK Singh व संबंधित विभागाला दिली. रेल्वे सुरक्षा बलाचे RK Singh, Subhash Bodke, Suresh Mahajan यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पाहणी केली व मोर राष्ट्रीय पक्षी असल्याचे RK Singh यांनी वन विभाग कार्यालयाशी संपर्क करून त्यांना रेल्वे स्थानकावर घडलेल्या घटनेची माहिती दिली व काही वेळात वनविभाग कर्मचारी इरफान सय्यद हे त्यांच्या टीमसह रेल्वे स्थानकावर आले व राष्ट्रीय पक्षी मोर यांस पंचनाम्यासाठी सन्मानपूर्वक घेऊन गेले आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.